सर्वांना सविनय जय भीम. आजचा व्हिडिओ बनवायचं असं कारण आहे की गेल्या काही कित्येक दिवसामध्ये मुलींच्या मुलींवर घडणारे अत्याचार न्यूजला, व्हॉट्सअपला, सोशल मीडियावर चालूच आहेत. म्हणजे कंटिन्यू आपल्याला दिसतायतच आहेत. आज इथे आहे तो उद्या कुठल्या तरी शहरात. हे कितपर्यंत चालेल? ह्यावरती काहीतरी सरकारने तर मार्ग काढलाच पाहिजे. गुन्हेगारांना स शिक्षा भेटलीच पाहिजे. बदलापूरमध्ये झालं ते लहान मुलीवर, चिमुकलीवर. तुम्हाला आठवत असेल, पाच सहा वर्षापूर्वी एक चित्रपट आला होता बदलापूर. त्यामध्ये तो आपल्या पत्नीचा आणि मुलाचा खुनाचा बदला घेण्यासाठी निघतो आणि तो घेतो सुद्धा. तो म्हणजे रघु. आता असं वाटतंय की कुठेतरी गलीगोळ्यामध्ये एक रघु रघु जन्माला यावा, म्हणजे जेणेकरून ह्या सगळ्या अत्याचारावर काहीतरी आळा बसेल. आणि जर का असा रघु जन्माला आला तर हे सगळ्यांना म्हणजे आटोपणं खूप कठीण जाईल. असा कोणी रघु जन्माला येण्याआधीच जे गुन्हे घडतायत त्या गुन्हेगारांवर काहीतरी बंदिस्त घाला, त्यांना शिक्षा द्या. खरच मुली सुरक्षित नाही आहेत. जय भीम.